श्री संत सखाराम महाराज यात्रोत्सवानिमित्त होणारा रथोत्सव व श्री पालखी उत्सवानिमित्त शहरातील लेझिम मंडळ आणि व्यायामशाळेच्या सदस्यांची बैठक बुधवारी 7 मे रोजी श्री संत सखाराम महाराज भक्त निवास वाडी चौक येथे सायंकाळी 6:30 वाजता आयोजित करण्यात आली आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील श्री संत सखाराम महाराज यात्रोत्सव उत्साहात साजरा होणार आहे. तर यानिमित्त 8 मे रोजी होणारा रथोत्सव व 12 मे रोजी होणाऱ्या श्री पालखी सोहळ्यात मिरवणुकीत लेझिम पथक यांनी सहभागी होऊन मिरवणुकीची शोभा वाढवावी याकरिता सदर बैठक आयोजित केलेली आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री सद्गुरू सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थानतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील GS हायस्कूलच्या लायन्स क्लब सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी अमळनेर तालुका आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी ग्रामसेवकांनी दूरदृष्टी ठेवून काम केले तर गावचा विकास होईल, तसेच पाण्याबाबत दूरदृष्टी ठेवून जागरूकता ठेवली तर भूजल पातळी घटणार नाही, त्या दृष्टीने ग्रामसेवकांनी काम करा असे आवाहन केले. लाडगाव, पिंगळवाडे या गावांना भेटी देऊन तेथील प्रश्न सोडवण्याचे आदेश BDO यांना दिले. पावसाळ्यापूर्वी गावागावात शोषखड्डे, जलतारा आणि शेततळे तयार करा, त्यामुळे पाण्याची पातळी खोल जाणार नाही व भविष्यात गावाला फायदा होईल. ज्या गावात पाणी पातळी वाढेल त्या गावांचा ग्रामसेवकांचा आणि तेथील सरपंचाचा जिल्हास्तरावरती सन्मान करून बक्षीस देण्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी गटविकास अधिकारी NR Patil, Premlata Patil, गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील, पाणी पुरवठा उपअभियंता DD Patil, बांधकाम उपअभियंता PA Patil, LD Chinchore, तालुक्यातील सरपंच आणि ग्रामसेवक उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द गावांमध्ये संभाव्य पाणी टंचाई सोडवण्यासाठी धरती माता महिला शेतकरी गट आणि सेवा सहयोग संस्थेच्या संयुक्त विद्यमाने पोकलेन मशीनच्या सहाय्याने नाला खोलीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. सेवा सहयोग संस्थेने पोकलेन मशीन उपलब्ध करून दिल्याने गावाने त्यांचे आभार मानले आहेत. यावेळी लोकनियुक्त महिला सरपंच वर्षा युवराज पाटील व सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, गटविकास अधिकारी NR Patil यांनी मंगळवारी पिंपळे येथील पुलाचे कामाचे व नाले खोलीकरण, शेतकऱ्यांसाठी जलतारा शोषखड्डा कामाचे वेगवेगळ्या कामाचा आढावा घेतला. यावेळी प्रथम लोकनियुक्त सरपंच वर्ष युवराज पाटील, ग्रामस्थ, धरती माता महिला बचत गट युवराज पाटील उपस्थित होते.
तालुक्यातील अमळनेर ते निमपर्यंतच्या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडले असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याने ग्रामीण भागातील नागरिक व प्रवासी मोठ्या प्रमाणावरती संताप व्यक्त करीत आहेत. या रस्त्याची 4 वर्षापासून फक्त डागडुजी करण्यात येत असून थातुरमातुर कामं करण्यात येत असल्याने पावसाळ्यात पुन्हा जैसे थे परिस्थिती होते. यंदा मात्र ती डागडुजीही न झाल्याने रस्त्याचे 12 वाजले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी सध्याची अवस्था आहे. दरम्यान याच रस्त्यावर पिंपऱ्या नाल्याजवळ असलेल्या छोट्या नाल्यावरती जवळपास 1.5 कोटी रुपये खर्चून पूल बांधला जात आहे. त्यासाठी ठेकेदाराने खोदकाम सुरू केले आहे. विशेष म्हणजे नाल्याला पावसाळ्यातही पाणी येत नाही, तरी त्यासाठी कोटींची तरतूद केली जाते आणि त्याचवेळी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पैसे नसल्याचे कारण बांधकाम विभागाकडून देण्यात येते. पुलाच्या ठेकेदाराने 15 दिवसापासून खड्डे खोदून ठेवले असून ऐन पावसाळ्यात काम सुरू करून वाहनधारकांचे हाल करणार असल्याचे चित्र आहे. अमळनेर पालिकेच्या भूखंड 123 मधील मुख्य रस्त्यालगतची 38 अतिक्रमणे पालिकेने काढण्यास सुरुवात करताच दुकानदारांनी स्वतःहून काढून घेतली आहेत. यामुळे भाजीपाला मार्केटकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाहतुकीचा मार्ग मोकळा होणार आहे. नागरिकांनी पालिकेच्या भूमिकेचे स्वागत केले आहे. पालिकेच्या मालकीच्या असलेल्या 123 भूखंडात मोठ्या प्रमाणावरती अतिक्रमणे झाली होती. त्यात मुख्य रस्त्यावर दुकाने अतिक्रमित असल्याने सामान्य नागरिकांना मुख्य बाजारपेठेत भाजीपाला, किराणा व दैनंदिन लागणाऱ्या वस्तू खरेदीला जाताना नाहक त्रास सहन करावा लागत होता. पालिकेने 123 मध्येच 86 व्यापारी गाळे बांधून अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला. मात्र 38 दुकानदारांनी तात्पुरत्या स्वरूपात आपली दुकाने जैसे थे ठेवली होती. व्यापारी गाळे बांधले जाऊनही अतिक्रमण काढले गेले नाही. प्रचंड वाहतुकीची कोंडी होत असल्याने अखेर पालिकेने काही दिवसांपूर्वीच या दुकानदारांना नोटिसा दिल्या होत्या, तरीही अतिक्रमण हटवले गेले नाही. 4 दिवसांपूर्वी तोंडी सूचनाही देण्यात आल्या. दुकानदारांनी प्रतिसाद न दिल्याने अखेर मुख्याधिकारी तुषार नेरकर, अभियंता दिगंबर वाघ, अतिक्रमण विभाग प्रमुख राधेश्याम अग्रवाल, अविनाश बिराडे, जीतू चावरिया, विशाल सपकाळे, सुनील संगेले, बुद्धाभूषण चव्हाण, जतीन चव्हाण, कमलेश पाटील, विकास बिराडे यांचे पथक सकाळी 123 मध्ये 2 JCB मशीनसह पोहोचले आणि अतिक्रमण काढायला सुरुवात करताच दुकानदारांनी मालाचे व दुकानांचे नुकसान होऊ नये म्हणून स्वतःहून अतिक्रमण काढण्याची तयारी दर्शवली. दुकानदारांनी आपापली दुकाने खाली करून दुकानांचे पत्रे, अँगल काढणे सुरू केले. सायंकाळनंतर पालिकेने पक्के ओटे व बांधकाम पुन्हा तोडून साफ केले.
शहराचा वाढता विस्तार पाहता वाहतुकीची सर्वत्र कोंडी होत असल्याने पालिकेने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व वाहतूक सुरळीत होण्यासाठी गांधीनगर झामी चौक आणि त्यानंतर 123 भूखंडातील अतिक्रमणे काढल्याने नागरिकांनी स्वागत केले आहे. पालिकेने या जागेवर पुन्हा अतिक्रमण होऊ नये म्हणून दक्षता बाळगावी अशीही मागणी होत आहे. स्वर्गीय श्री मधुसूदन सूरजमल मुंदडा माध्यमिक विद्यालयातील सन 2013 ते 14च्या 10वीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन गुरुजनांप्रती व शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच सर्वच वर्गमित्र एकत्र आल्याने प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद जाणवत होता. त्यानंतर पुढील कार्यक्रम हा खळेश्वर महादेव मंदिरातील हॉलमध्ये पार पडला. यावेळी मुंदडा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश भाऊ मुंदडा व मुंदडा फाउंडेशनचे संचालक योगेश भाऊ मुंदडा प्रमुख अतिथी होते. अश्विनी सुतार हिने प्रास्ताविक मनोगतातून सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र येऊन या स्नेहसंमेलनाचे आयोजन केले. यावेळी मुख्याध्यापक धनराज महाजन, नेहा पाटील, सुनील पाटील, किशोर पाटील, राजेंद्र महाजन यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाशभाऊ मुंदडा यांनी सध्याच्या गतिमान जीवनातील शिक्षणाचे महत्त्व सांगितले. शाळेतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पहिल्यांदाच होत असल्याचे सांगून सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेप्रती जे प्रेम दाखवले त्याबद्दल त्यांचे कौतुक केले. सोशल मीडिया, जीवनातील व्यायामाचे महत्त्व, मैत्री ही कशा प्रकारची असली पाहिजे यांच्याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. माजी विद्यार्थ्यांनी शाळेला डायस भेटवस्तू म्हणून दिले. कार्यक्रमास शिक्षकेतर कर्मचारी सुनील बोरसे, धर्मेंद्र साळुंखे, रवींद्र चौधरी व भरत पाटील उपस्थित होते. जयेश जगताप व प्रिया सोनार यांनी सूत्रसंचालन केले. आधार बहुउद्देशीय संस्था आणि अमळनेरचे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून धरणगाव येथे 4 मे रोजी बालविवाह रोखण्यात आला. 16 वर्षीय वधू चोपडा येथील असून तिचा विवाह धरणगाव येथील 22 वर्षीय मुलाशी 5 मे रोजी धरणगाव येथे होणार होता. मुलगी अल्पवयीन असल्याने ही कारवाई करण्यात आली.